नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप आपलं सगळ्यांचं माझं YouTube channel English Guru for All तसेच आपली वेबसाईट आणि application English Guru for All या नावाने आहे, त्यावर ते सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आपण हा एक कोर्स इथे लॉन्च केलेला आहे Entire English Grammar तील आपण हा लेसन नंबर वन सेंटेन्स आता या सेशनमध्ये डिस्कस करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना तुम्हाला इथे प्रत्येक कॉन्सेप्ट या कोर्समध्ये समजावून सांगितली जाईल, जेणेकरून तुमचे काय जे डाऊट्स वगैरे असतील ते देखील इथे क्लिअर केले जातील. सुरुवात करूया आपण lesson number one the sentence. तर सगळ्यात सुरुवातीला आपण सेंटेन्सचा अर्थ इथे समजावून घेणार आहोत. आता सेंटेन्सचा इथे मिनिंग दिलेला आहे बघा मी सुरुवातीला. A sentence can be defined as, आणि इथे समोर दिलंय बघा, a group of words that makes a complete sense. म्हणजेच काय, सेंटेन्स म्हणजेच अनेक शब्दांचा समूह आहे आणि ज्यातनं आपल्याला एक अर्थ कळतो. सेन्स म्हणजे काय, ज्याला आपण अर्थ म्हणतो. मग असे जे वाक्य असेल, असा जो ग्रुप असेल ऑफ वर्ड्स, वर्ड्सचा जो ग्रुप असेल त्याला आपण सेंटेन्स म्हणजेच वाक्य असं म्हणतो. आता इथे मी काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत जेणेकरून तुम्हाला वाक्य कशाला म्हणायचंय लक्षात येईल. आता इथे एक्झाम्पल्स देताना एक लक्षात ठेवायचंय, कुठलंही सेंटेन्स सुरुवात करताना त्याचा सुरुवातीला जो सब्जेक्ट येतो त्याचं जे पहिलं लेटर असेल हे कॅपिटल असायला पाहिजे आणि शेवटी त्याच्या फुल स्टॉप येतो. आता काही याच्यामध्ये क्वेश्चन मार्क देखील येतो, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असेल तर एक्सक्लेमेशन मार्क येतो, ते देखील आपण बघणार आहोत. आता पहिलं सेंटेन्स काय दिलंय बघा, He clear the NEET entrance exam. आता हे सगळे शब्दांचा मिळून एक सेन्स, एक अर्थ आपल्याला लक्षात येतो की त्याने नीट ही परीक्षा क्लिअर केली होती, बरोबर, एंट्रन्स एक्झाम जी आहे. तर दोन नंबरचं सेंटेन्स बघायचंय, we will play cricket. Third नंबरचं सेंटेन्स बघा, the team members have selected the new captain. चार नंबरचं सेंटेन्स बघा, Prajwal is playing the guitar. आणि नंबर पाच बघा, Raju had kept the books on the shelf. म्हणजे आपण या पर्टिक्युलर स्क्रीनवर आता तुम्हाला सेंटेन्सचा अर्थ लक्षात आला आणि त्याचे मी काही इथे एक्झाम्पल्स तुम्हाला दिलेले आहेत. आता आपण टाइप्स ऑफ सेंटेन्सेस इथे बघणार आहोत, कुठले कुठले याचे प्रकार आहेत, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की हे प्रकार आपल्याला कुठे समोर स्टडी करायचे आहेत, कारण यावर ते आपण सेपरेट असे सेशन्स मी घेणार आहे. आता बघा, there are four types of sentences. वाक्याचे चार प्रकार पडतात. एक आहे डिक्लरेटिव्ह ऑर असर्टिव्ह सेंटेन्सेस, म्हणजे यामध्ये दोन प्रकार पुढे पडतात, एक पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह सेंटेन्सेस.
आणि दोन नंबर आहे इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्सेस, म्हणजे ज्याला आपण प्रश्नार्थक वाक्य असं म्हणतो. तीन नंबरला आहे इम्परेटिव्ह सेंटेन्स, ज्यामध्ये बघ तुमची कमांड असेल, रिक्वेस्ट असेल, ह्या इथे आपण ते स्टडी करणार आहोत. आणि एक्सक्लेमेटरी सेंटेन्सेस जे आहे, उद्गारवाचक वाक्य ज्याला आपण म्हणतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवरती आता तुम्हाला सेंटेन्सचे टाइप्स दिलेले आहेत. पहिला आहे डिक्लरेटिव्ह ऑर असर्टिव्ह सेंटेन्सेस, दुसरा आहे इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्सेस, तिसरा आहे इम्परेटिव्ह सेंटेन्सेस आणि चौथा आहे एक्सक्लेमेटरी सेंटेन्सेस. आता आपण एक्झाम्पल्स बघूया इथे की डिक्लरेटिव्ह सेंटेन्स कशाला म्हणायचं किंवा असर्टिव्ह सेंटेन्सेस कशाला म्हणायचं. बघा काय आहे याचा अर्थ, sentence that makes a statement, एक स्टेटमेंट ते बनवतं किंवा असर्शन ज्याला म्हणतो, आपल्याला काहीतरी असर्ट केलं जातं, अशा वाक्यांना आपण डिक्लरेटिव्ह किंवा असर्टिव्ह सेंटेन्स असं म्हणतो. डिक्लरेटिव्ह स्टेटमेंट ज्या वाक्यानं बनवलं जातं ते. तर याचे काही एक्झाम्पल्स मी इथे दिलेले आहेत बघा. Raju sat on a ball. आता कधी लक्षात ठेवायचं, डिक्लरेटिव्ह सेंटेन्स असेल किंवा असर्टिव्ह सेंटेन्स असेल तर त्याच्या शेवटी आपण फुल स्टॉप म्हणजेच पिरियड दिलेला असतो. दोन नंबरचं वाक्य बघा, I have no idea about it. तीन नंबरचं सेंटेन्स एक्झाम्पल बघा, She has cleared the entrance exam. चार नंबरचं sentence, we will not participate in the concert. त्यानंतर पाच नंबरचं सेंटेन्स बघा, the students are dancing enthusiastically. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता इथे डिक्लरेटिव्ह किंवा असर्टिव्ह सेंटेन्स कशाला म्हणायचं हे समजावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्याचे आपण पाच एक्झाम्पल्स इथे बघितलेले आहेत. नेक्स्ट आपण बघूया एक्झाम्पल्स ऑफ इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्सेस. आता इंट्रॉगेटिव्ह म्हणजेच कुठले, आपण प्रश्नार्थक वाक्य ज्याला म्हणतो. A sentence that asks a question is called an interrogative sentence. असं वाक्य जे आपल्याला प्रश्न विचारते त्याला आपण काय म्हणतो, इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स म्हणतो. एक्झाम्पल्स इथे आपल्याला बघायचे, कुठले कुठले एक्झाम्पल्स दिलेले आहेत. Will you help me, यात बघा शेवटी काय आलेलं आहे, इथे क्वेश्चन मार्क आलेला आहे. आता हे स्ट्रक्चर आपण टेन्सेसच्या अंडर सगळे स्टडी करणार आहोत की इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्सेस कसे बनवायचे, त्यानंतर डिक्लरेटिव्ह किंवा असर्टिव्ह सेंटेन्सेस कसे बनवायचे आहेत हे आपण स्टडी करणार आहोत. आता हे सुरुवातीला इंट्रोडक्टरी पार्ट तुम्हाला आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे की सेंटेन्स कशाला म्हणायचं आणि सेंटेन्सचे वेगवेगळे प्रकार कुठले आहेत. नंबर दोन बघा, Where did you find this diary? He diary कुठे मिळाली? आणि शेवटी क्वेश्चन मार्क आलाय बघा. Can I put it in the cupboard? त्यानंतर नंबर चार बघा, Have you locked the door properly? आणि नंबर पाच नंबरचं बघा, क्वेश्चन काय आहे, इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स काय आहे, तर Are you coming for the party? तर आपण इथे आता इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्सचा मिनिंग आणि त्याचे इथे पाच एक्झाम्पल्स आपण इथे बघितलेले आहेत. आता आपण नेक्स्ट बघूयात एक्झाम्पल्स ऑफ इम्परेटिव्ह सेंटेन्सेस.
तर इम्परेटिव्ह म्हणजे काय? ज्यांना आपण कमांड दिली जाते किंवा रिक्वेस्ट दिली जाते किंवा सजेशन दिली जाते, त्याला आपण काय म्हणतो? Imperative sentence. आता इथे मिनिंग लक्षात घ्या. A sentence that expresses a command or a request or an instruction is called an imperative sentence. त्याला आपण कुठलं सेंटेन्स म्हणतो? इम्परेटिव्ह, आज्ञार्थी वाक्य ज्याला आपण म्हणतो. एक्झाम्पल्स बघा, बी क्वाएट, याच्या शेवटी देखील फुल स्टॉप येतो, पण महत्वाचं इथे आहे याच्या सुरुवातीला सब्जेक्ट नसतो. काय नसतो? सब्जेक्ट नसतो. हे सगळ्यांनी समजून घ्यायचं आहे, कारण यातला हा अंडरलाईन असतो. बी क्वाएट एखाद्याला जर आपण म्हणत असू तर आपण म्हणतो की you be quiet. किंवा सेकंड सेंटेन्स बघा, do not pluck the flowers, म्हणजे फुलं जे आहेत ते तोडू नका. म्हणजेच आपण ज्याला म्हणतो, इन्स्ट्रक्शन देतोय, you do not pluck the flowers असा त्याचा अर्थ होतो. नंबर तीन बघा, put the guns down. Number four बघा, review the entire case. And number five बघा, ओपन the door. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण इम्परेटिव्ह सेंटेन्सचा मिनिंग समजून घेतलेला आहे आणि त्याचे एक्झाम्पल स्टडी केलेले आहेत. आता एक्झाम्पल्स ऑफ एक्सक्लेमेटरी सेंटेन्स काय, कशी कुठले आहेत हे बघूया आणि त्याचा अर्थ काय होतो. A sentence that expresses strong or sudden feelings is called an exclamatory sentence. म्हणजे काय? स्ट्रॉंग अशी सडन आलेली फिलिंग, भावना ज्याला म्हणतो आपण इमोशन. समजा आता इथे दिलेलं आहे बघा एक्झाम्पल काय, how cold the night is. आता इथे बघा एक्सक्लेमेटरी मार्क्स आलेला आहे, एक्सक्लेमेशन ज्याला म्हणतो आपण ते इथे आपण पुट केलेलं आहे. म्हणजे कधी लक्षात ठेवायचं, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असेल तर त्यामध्ये आपल्याला एक्सक्लेमेशन मार्कचा उपयोग करावा लागतो. आता सेकंड बघा, wow what a match. Third बघा, what a shame. Fourth बघा, alas she is no more. Number five बघा, bravo we have won the concert. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे आता एक्सक्लेमेटरी सेंटेन्सचा मिनिंग समजून घेतलेला आहे आणि त्याचे आपण वेगवेगळे एक्झाम्पल्स इथे बघितलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच या व्हिडिओतून तुम्हाला सेंटेन्सचा अर्थ, त्याचे वेगवेगळे आपण एक्झाम्पल्स बघितले आणि त्याचे आपण प्रकार बघितले आणि त्याचे एक्झाम्पल्स आपण बघितलेले आहोत. टेन्सेस स्टडी करताना आपण हे वन बाय वन सगळे परत डिस्कस करणार आहोत. याच व्हिडिओच्या खाली तुम्हाला आपल्या ऍपची लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तिथे आपण फ्री टेस्ट मटेरियल काय असणार आहे त्यावरती देखील मी एक सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे आणि याच्या व्यतिरिक्त देखील तुम्हाला काही मटेरियल कसं फ्रीली अवेलेबल होईल हे देखील तुम्हाला बघायचं आहे. तर या कोर्समध्ये आपले recorded sessions plus doubt clearing sessions आणि ऑनलाईन टेस्ट तुम्हाला यामध्ये मिळणार आहेत. तर सगळ्यांनी हा कोर्स घ्या आणि याचा सगळ्यांनी फायदा करून घ्या. Thank you, thank you so much.